शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष फलटण तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका ताकदीने लढवणार, जिल्हा संघटक सुधीरभाऊ राऊत यांचे प्रतिपादन. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ताकदीने लढवणार असल्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सातारा जिल्हा संघटक सुधीरभाऊ राऊत यांनी सांगितले. फलटण तालुका दौऱ्यानिमित्त फलटण विश्रामगृह येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संघटक प्रमुख पदाधिकारी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सातारा जिल्हा संघटक सुधीर राऊत यांनी फलटणमधील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका ताकदीने लढवणार असून पक्ष संघटना मजबूत करून शिवसेनेची फलटण तालुक्यात ताकद वाढवणार असल्याचे सांगितले. यावेळी सुधीर राऊत यांचे स्वागत तालुका प्रमुख विकास नाळे यांनी केले. यावेळी उपजिल्हा संघटक विश्वास चव्हाण, तालुका संघटक विशाल जाधव, भरत लोहाना, नंदकुमार काकडे, शहर संघटक अक्षय तावरे, युवासेना उपतालुका प्रमुख सौरभ गायकवाड व शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.